भारतीय राजकारणातील भगवे वादळ, हिंदुत्वाचा धगधगता निखारा, महाराष्ट्राचे सामाजिक, सांस्कृतिक व राजकीय वैभव, शिवसैनिकांचे दैवत, आमचे प्रेरणास्थान, हिंदू हृदय सम्राट, शिवसेना प्रमुख स्वर्गीय balasaheb thackeray. आज त्यांना वैकुंठवासी होऊन एक तप जरी पूर्ण झाले असले तरीही त्यांची ज्वलंत विचारधारा अखंड महाराष्ट्राच्या मनामनातून वाहते. महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्रातील मराठी माणसाच्या हक्कांसाठी, मराठी भाषेसाठी, हिंदुत्वासाठी वंदनीय balasaheb thackeray यांनी 1966 मध्ये शिवसेनेची स्थापना केली. त्यांची तडफदार, बेधडक शैली, त्यांचे रोखठोक, आक्रमक विचार यांनी महाराष्ट्रातील तरुणांना प्रेरणा मिळाली, ज्यामुळे वंदनीय बाळासाहेबांच्या लोकहितवादी शिवसेनेत धर्मनिष्ठ, एकनिष्ठ कार्यकर्ते सामील होऊ लागले. वंदनीय बाळासाहेबांनी आपल्या तत्वांशी कधीही तडजोड केली नाही. जनसामान्यांना दिलेला शब्द नेहमी पाळला. केवळ सत्ता मिळवण्यासाठी महाराष्ट्राच्या विकासाला भगदाड पाडणाऱ्या, हिंदुत्वाला काळीमा फासणाऱ्या समाजविरोधी विचारांच्या राजकारण्यांना त्यांनी कधीही पाठिंबा दिला नाही. राजकारणाला समाजकारणाची जोड देत त्यांचे सुधारणावादी व्यक्तिमत्व आयुष्यभर महाराष्ट्राच्या हिताचे कार्य करत राहिले. महाराष्ट्राच्या राजकीय पटावर एक राजकारणी म्हणून नाही, तर एक माणूस म्हणून त्यांचा वावर असायचा. त्यांनी कधीही आपल्या राजकीय विरोधकांशी कटुता बाळगली नाही आणि म्हणूनच समाजातील सर्वच स्तरांमध्ये त्यांना आदराचे स्थान मिळाले, जे आजही कायम आहे. हिंदुहृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय balasaheb thackeray यांना स्मृतिदिनी भावपूर्ण आदरांजली.